नवसंकेत न्यूज, अचूक आणि निर्भीड बातमीचा नवसंकेत.
चोकाक येथे गुरुकुल विद्यालयाचा वार्षिक पारितोषिक वितरण व स्नेहसंमेलन कार्यक्रम उत्साहात संपन्न. ITI कॉलेजसाठी लागेल तेवढा निधी देऊ, आमदार अशोकराव मानेबापू यांचं प्रतिपादन. हातकणंगले तालुक्यातील गुरुकुल विद्यालय आणि ज्युनियर कॉलेज चोकाक इथं वार्षिक पारितोषिक वितरण व स्नेहसंमेलन कार्यक्रम आनंदमयी वातावरणात पार पडला. कार्यक्रमास हातकणंगले विधानसभा मतदारसंघाचे आमदार अशोकराव मानेबापू यांच्यासह विविध मान्यवरांची उपस्थिती लाभली. कार्यक्रमाची सुरुवात महामानवाच्या प्रतिमेस पुष्पार्पण व दीपप्रज्वलनानं करण्यात आली. अध्यक्षस्थानी आमदार अशोकराव मानेबापू होते. आपल्या मनोगतात त्यांनी गुरुकुल विद्यालयाचे ITI कॉलेजमध्ये रूपांतर करण्याबाबत सकारात्मक भूमिका व्यक्त करत ITI college सुरू करण्यासाठी लागेल तेवढा निधी उपलब्ध करून देऊ असं आश्वासन दिलं. त्यांच्या या घोषणेमुळे उपस्थितांमध्ये उत्साहाचं वातावरण निर्माण झालं. यावेळी महानगरपालिकेचे उपमहापौर अक्षय जरग, सांगली कुपवाड मिरज महापालिकेचे नगरसेवक गणेश माळी, रेंदाळ पंचायत समितीचे सदस्य विजय माळी, नागाव पंचायत समिती सदस्य अरुण माळी, अतिग्रे ग्रामपंचायतीचे सरपंच सुशांत वड्ड, चोकाकचे लोकनियुक्त सरपंच सुनील चोकाककर आदी मान्यवर उपस्थित होते. मान्यवरांच्या हस्ते विविध क्षेत्रात उल्लेखनीय कामगिरी करणाऱ्या विद्यार्थ्यांचा सत्कार करण्यात आला. कार्यक्रमाचं स्वागत गुरुकुल विद्यालयाचे अध्यक्ष तथा ग्रामपंचायत चोकाकचे माजी उपसरपंच प्रवीण माळी व मुख्याध्यापिका SA Ingole यांनी केलं. प्रास्ताविक प्रवीण माळी सर यांनी केलं. सूत्रसंचालन मेघा गवळी, स्वाती चोकाककर व भारती चिंचवाडे, प्रशांत कुंभार यांनी प्रभावीपणे पार पाडलं. स्नेहसंमेलनानिमित्त विद्यार्थ्यांनी विविध सांस्कृतिक कार्यक्रम सादर करून उपस्थितांची मनं जिंकली. मान्यवरांनी विद्यार्थ्यांचं कौतुक करत शिक्षण, क्रीडा, कला व संस्कार यांचं महत्त्व अधोरेखित केलं. कार्यक्रमाच्या यशस्वी आयोजनासाठी प्रशासक, शिक्षक वृंद, शिक्षकेतर कर्मचारी व पालकांचं सहकार्य लाभलं. एकूणच हा सोहळा चोकाक परिसरात उत्साह आणि प्रेरणेचं वातावरण निर्माण करणारा ठरला.
आपल्या परिसरातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या नवसंकेत न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.